मंडळी, कधी कोणाचं नशीब कुठं कसं आणि कवा फळफळल याची अजिबात गॅरंटी नाही. आता तुम्ही आम्ही झोपत करोडपती बनण्याची स्वप्न बघत असतोच. त्यासाठी मग कुठं ड्रीम इलेव्हनवर पैसे लाव, कुठं जंगली रमीच खेळ, असले नाही नाही ते धंदे करून आपण बसलोच आहोत. पण किती बी घासली तरी लाखात एखादा कुठला तरी आपला करोडपती होतो नाही का? पण मंडळी, मी जी आज तुम्हाला घटना सांगणार आहे ती जरा वेगळ्या धाटणीची आहे. त्याचं झालंय असं की रक्तचंदनाच्या एका शंभर वर्ष जुन्या झाडासाठी मध्य रेल्वेला एका शेतकऱ्याला एक कोटी रुपये मुंबई हायकोर्टाच्या नागपूर खंडपीठात जमा करावे लागले. या संदर्भात हायकोर्टानं आदेश दिल्यानंतर रेल्वेनं हे पैसे भरले असून यापैकी संबंधित शेतकऱ्याला पन्नास लाख रुपये काढण्याची परवानगी आता हायकोर्टानं नऊ एप्रिलला दिली होती. खरं तर त्याच्या जमिनीत असणारं झाड हे lal chandan आहे हे त्याला स्वतःला सुद्धा माहीत नव्हतं. पण गोष्टी घडत गेल्या आणि आता त्याच्या खात्यावर तब्बल पन्नास लाख रुपये आलेले आहेत. पण रक्तचंदनाच्या झाडाच्या मोबदल्यासाठीचा हा खटला त्या शेतकऱ्यानं कसा काय जिंकला? एक कोटीपेक्षा जास्त किंमत असणाऱ्या या झाडाबद्दल त्याला कसं समजलं? ह्यो शेतकरी नेमका हाय कोण? नेमकं प्रकरण काय? सगळं जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला Vishaych Bhari. तर बघा मंडळी, विषय कसा आहे की yavatmal जिल्ह्यातल्या पुसद तालुक्यातील खर्शी इथले शेतकरी केशव शिंदे आणि त्यांच्या पाच मुलांनी रक्तचंदनाच्या झाडाच्या मोबदल्यासाठी सात ऑक्टोबर दोन हजार चोवीसला हायकोर्टात एक याचिका दाखल केली होती. केशव शिंदे यांची पुसद तालुक्यातल्या खर्शी गावात दोन पूर्णांक एकोणतीस हेक्टर जमीन आहे. पण वर्धा, yavatmal, पुसद, नांदेड अशी रेल्वे लाईन त्यांच्या शेतांमधनं जात असल्यानं मध्य रेल्वेनं त्यांची जमीन संपादित केली. त्यांना संपादित जमिनीचा मोबदला मिळाला. पण भूसंपादनावेळी शिंदेंनी शेतात उभं असलेलं रक्तचंदनाचं झाड तसेच यनाचं झाड, खैर यासारखे आठ जातीची आठ दहा झाडं आणि भूमिगत पाईपलाईन याच्या मोबदल्याची मागणी भूसंपादन अधिकाऱ्यांकडे केली. पण रक्तचंदनाच्या झाडाचं आधी मूल्यांकन करायला लागेल असं त्यांचं म्हणणं होतं. मूल्यांकन करण्यासाठी वन विभागालाही पत्र देण्यात आलं होतं. रक्तचंदनाच्या या झाडाची उंची पंचेचाळीस फूट असून बुंदेची गोलाई दोन पूर्णांक तीन मीटर एवढी होती. केशव शिंदे यांचा मुलगा आणि याचिकाकर्ते पंजाब शिंदे यांनी दिलेल्या माहितीनुसार त्यांच्या शेत जमिनीवर आंब्यासह इतर फळबाग होती. त्याचा त्यांना मोबदला मिळाला होता. विहिरीचाही आठ लाख रुपये मोबदला मिळाला. पण रक्तचंदनाच्या झाडासोबतच पाईपलाईन आणि इतर झाडांचा मोबदला मात्र त्यांना मिळाला नव्हता. त्यासाठी दोन हजार चौदा पासून जिल्हाधिकारी, वन विभाग, रेल्वे, सिंचन विभाग या सगळ्यांना त्यांनी तसा पत्रव्यवहार केला होता. पण आम्हाला मोबदला मिळाला नाही, त्यामुळे मग आम्ही आठ वर्षानंतर कोर्टात धाव घेतली असं त्यांनी सांगितलं. त्यानंतर आता एकच वर्षात शिंदे कुटुंबियांनी हा खटला जिंकला असून त्यांना आता या सगळ्याचा मोबदला मिळाला आहे. पण या रक्तचंदनाच्या झाडाचं मूल्यांकन मात्र अजून झालेलं नाही.
पण मूल्यांकनाच्या आधीच शिंदेंना एक कोटी रुपये मोबदला देण्याचे आदेश हायकोर्टानं रेल्वेला दिलेत. त्यानुसार रेल्वेनं एक कोटी रुपये हायकोर्टात जमा सुद्धा केलेत. पण मूल्यांकन झाल्यानंतर ही किंमत जवळपास पाच कोटी रुपयेपर्यंत जाऊ शकते असं याचिकाकर्त्यांच्या वकील अंजना राऊत नरवडे यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलंय. रक्तचंदनाच्या झाडाचं मूल्यांकन करण्यासाठी वन विभागाच्या अधिकाऱ्यांसोबत इतरांची एक समिती बसणार आहे. त्यानंतर उभ्या झाडाचं मूल्यांकन कसं करायचं हे ठरवलं जाईल. त्यानंतर त्याचे जे पैसे होतील ते याचिकाकर्त्यांना देण्यात येणार आहेत. रेल्वेनं देखील मूल्यांकनामुळेच मोबदला दिला नव्हता असं या प्रकरणात रेल्वेची बाजू मांडणाऱ्या वकील नीरजा चौबे सांगतात. त्या माध्यमांशी बोलताना म्हणाल्या की मूल्यांकन झाल्याशिवाय मोबदला कसा द्यायचा आणि उभ्या झाडाचं मूल्यांकन कसं करायचं हा प्रश्न होता. त्यामुळे रेल्वेनं मोबदला दिला नव्हता. आता हायकोर्टानं आदेश दिल्यानंतर रेल्वेनं सध्या एक कोटी रुपये हायकोर्टात जमा केले आहेत. हे एक कोटी रुपये फक्त रक्तचंदनाच्या झाडाचा मोबदला आहे. शिंदेंनी आंध्र प्रदेशातून रक्तचंदनाच्या झाडाचे रेट्स मागवले. तसेच खासगी इंजिनियरकडून देखील या रक्तचंदनाच्या झाडाचं मूल्यांकन केलं आहे. त्यानुसार त्यांनी चार कोटी चौऱ्याण्णव लाख रुपये किंमत सांगितली आहे. तसेच या जमिनीसाठी संपादनाची प्रक्रिया जेव्हापासून सुरू झाली तेव्हापासूनचं व्याज देखील मिळावं अशी पण याचिकाकर्ते शिंदेंची मागणी असल्याचं त्यांनी सांगितलं आहे. भूमिगत पाईपलाईन आणि इतर झाडांबद्दलचं प्रकरण अजूनही प्रलंबित आहे. त्याचाही मोबदला द्यावा अशी याचिकाकर्त्यांची मागणी आहे. पण मंडळी, आपल्या शेतात रक्तचंदनाचं झाड आहे हे शिंदे यांना कसं समजलं? तर बघा, केशव शिंदे यांचं वय चौऱ्याण्णव वर्ष आहे, तर त्यांची मुलं देखील पन्नाशीच्या वर आहेत. मुलांच्याच साह्यानं त्यांनी हा खटला सध्या लढलेला दिसतोय. शिंदे यांच्या शेतात रेल्वे स्थानक होणार असल्यानं त्यांची जास्त जमीन संपादित झाली. त्यांच्या जमिनीवर आंब्यासोबतच इतर देखील फळबागा होत्या. पण आपल्या जमिनीवर रक्तचंदनाचं झाड आहे हे त्यांना माहितीच नव्हतं. पण ज्यावेळी त्यांची जमीन वर्धा yavatmal पुसद नांदेड रेल्वे लाईनसाठी संपादित झाली तेव्हा त्यांना हे रक्तचंदनाचं झाड आहे असं समजलं. त्यासाठी रेल्वेचीही त्यांना मदत झाली. पंजाब शिंदे यांनी दिलेल्या माहितीनुसार जमीन संपादित होण्याआधी या जमिनीचं सर्वेक्षण करायला रेल्वेचे काही कर्मचारी आले होते. ते कर्मचारी आंध्र प्रदेशातले मूळचे होते. त्यावेळी त्यांनी सांगितलं की रक्तचंदनाचं झाड आहे हे, सगळी झाडं गेली तरी चालतील पण रक्तचंदनाचं झाड महाग असतं. त्यानंतर आपल्या शेतात हे रक्तचंदनाचं झाड खरंच आहे का यावर शिंदे कुटुंबियांचा विश्वास बसत नव्हता. मग त्यांनी युट्यूबच्या माध्यमातून हे झाड कसं असतं याची तपासणी केली. तसेच आणखी काही जाणकार लोकांकडून चौकशी केली तेव्हा हे झाड रक्तचंदनाचंच असल्याचं त्यांना समजलं. त्यामुळे जमीन संपादित झाली तेव्हा त्यांनी रक्तचंदनाच्या झाडाचा मोबदला आम्हाला देण्यात यावा अशी मागणी भूसंपादन अधिकाऱ्यांकडे केली. पण त्यावर कुठलीही कारवाई न झाल्यानं त्यांनी हायकोर्टात धाव घेतली. आता हायकोर्टाच्या आदेशानंतर त्यांना सध्या एक कोटी रुपयांचा मोबदला मिळालाय. त्यापैकी फक्त पन्नास लाख काढण्याचेच आदेश हायकोर्टानं त्यांना दिले आहेत. सोबतच या झाडाचं मूल्यांकन करण्याचे आदेश सुद्धा आता अधिकाऱ्यांना दिलेले आहेत. मूल्यांकन झाल्यानंतर एका रक्तचंदनाच्या झाडाची किंमत किती होते त्यानुसार आता शिंदे कुटुंबियांना त्याचा मोबदला मिळणार आहे. पण हायकोर्टाचा आदेश आल्यानंतर याचिकाकर्ते पंजाब शिंदे हे माध्यमांशी बोलताना म्हणाले मोबदला पाहिजे होता तसा मिळाला नाही, पण माननीय कोर्टाच्या आदेशानंतर मूल्यांकन होऊन आम्हाला योग्य मोबदला मिळेल अशी आशा आहे. आम्हाला त्यावेळी झालेल्या मूल्यांकनानुसार मोबदला मिळावा अशीच आमची मागणी आहे. पंजाब शिंदे हे सार्वजनिक बांधकाम विभागात कर्मचारी होते, पण निवृत्त झाल्यानंतर जो पैसा मिळाला तो सगळा पैसा त्यांनी या प्रकरणात मोबदला मिळवण्यासाठी गेल्याचंही ते सांगतात. सध्या रक्तचंदनाचं झाड शिंदेच्या शेतात उभंच आहे. तसेच रेल्वे लाईनचं काम प्रगतीपथावर असून हायकोर्टात प्रकरण असल्यानं शिंदेच्या शेतातलं काम बाकी आहे. पण या सगळ्या प्रकरणानंतर आता तुम्हाला हा प्रश्न पडला असेल की रक्तचंदन नेमकं काय असतं आणि ते इतकं मौल्यवान का असतं, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्याची इतकी किंमत का असते. तर बघा मंडळी, तुमच्यापैकी बऱ्याच जणांना lal chandan हे साऊथच्या पुष्पा या सिनेमामुळे माहीत झालं असेल. तर बघा, रक्तचंदनाची झाडं ही मुख्यतः आंध्र प्रदेशच्या तमिळनाडूला लागून असलेल्या चित्तूर, कडप्पा, कुर्नूल आणि नेल्लोर या चार जिल्ह्यात पसरलेल्या शेषाचलमच्या पर्वतरांगांमध्ये आढळतात. जवळपास पाच लाख स्क्वेअर हेक्टरच्या परिसरात पसरलेल्या जंगलात आढळणाऱ्या रक्तचंदनाच्या झाडाची सरासरी उंची ही आठ ते अकरा एवढी मीटर असते. हे झाड सावकाश वाढतं, त्यामुळे त्याच्या लाकडाची घनताही अधिक असते. तज्ज्ञ सांगतात की लाल चंदनाचं लाकूड हे इतर लाकडांपेक्षा अधिक वेगानं पाण्यात बुडतं, कारण त्याची घनता पाण्यापेक्षा जास्त असते. हीच खऱ्या रक्तचंदनाची ओळख असते. याशिवाय लाल चंदनाचं झाड ही एक अत्यंत मौल्यवान प्रजाती आहे, जी त्याच्या औषधी गुणधर्मासाठी ओळखली जाते. शेतकरी पंजाबराव शिंदे यांनी दावा केला की या झाडाच्या पानांमध्ये औषधी गुणधर्म आहेत आणि ते विविध आजार बरे करू शकतात. यासाठी या झाडाची दोन तीन पानं कच्ची खावी लागतात. त्यांनी असंही सांगितलं की ही पानं गाईला दिल्यास दूध उत्पादन वाढण्यास मदत होते. चीन, जपान, सिंगापूर, ऑस्ट्रेलिया, संयुक्त अरब अमिरात या देशांमध्ये रक्तचंदनाला प्रचंड मागणी आहे. चीनमध्ये याची सर्वाधिक मागणी आहे. पण एकूणच शेतकरी पंजाबराव शिंदे यांच्या आजोबांनी एक झाड शेतात आणून लावलं होतं. हे झाड नेमकं कशाचं आहे हे त्यांना सुद्धा माहीत नव्हतं, पण लक्ष्मीचं झाड म्हणून शिंदे कुटुंबीय गेल्या कित्येक वर्षापासून त्या झाडाची पूजा देखील करत होते. दरम्यान आता हेच लक्ष्मी म्हणून पूजलं जाणारं झाड शिंदे कुटुंबियांसाठी मात्र खऱ्या अर्थानं लक्ष्मी ठरलं आहे. त्यांना आता या झाडामुळे जवळपास पाच कोटी रुपये मिळू शकतात असं बोललं जात आहे. पण तुमच्या या सगळ्या घटनेबद्दल नेमकं काय म्हणणं आहे? आम्हाला तुमची मतं कमेंटद्वारे नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या Vishaych Bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा जर व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर तिथेही आपल्या Vishaych Bhari एफ बी या फेसबुक पेजला देखील फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.